सोड ना, सोड ना, जात नाही ना बेटा. जाईन ना बेटा, जाईन ना, जाईन ना. नाही जात मी हा. अरे मी जात नाही हा. नाही जात. मारो हिला, मारो.
मला कशाला मारताय तुम्ही? सोडून जाते म्हणून रडते ती.
हं? हॅलो, जाऊ मी? काय आलो, जाऊ नाही? तू चालती पप्पा संग? हा हो. हॅलो, मम्मीला परेशान नाही करू हा. हा हा, मी येईन लवकरच ना. हा, येशील ना? जब पप्पा की याद आएगी? हाँ हाँ, आएगी मग? हा, नको जाऊ, जाणं पडेल ना बेटा. हा, तुला साथ नाही हो. नाही, तू मम्मीकडे हा. आईचं लक्ष घ्या बरोबर तू.
मग काय लक्ष नाही घेणार काय मी?
लक्ष नाही मग ती कशी राहत नाही त्याकडे लक्ष नाही देत.
हा, तुम्ही सांभाळतात ना तिला. मी वर पोरीचा बापावरती जीव असतो.
आदू लाया तू इथं थोडा दिवस बेटा, मग पप्पा येईन तुला घ्यायला. थोडा दिवस ला, मग पप्पा येईन तुला घ्यायला, मग घेऊन जाईन तुला पप्पा कायमची. हा हा, नाही तर इथं काम भेटला ना मग मी इथंच येईन ना तुझ्यापाशी ला. हा, मग आपण मजा करू ना. हा, तुम्हाला सोडायला येते स्टेशनला? हा, मग स्टेशनला सोडायला येते नाही? अरे पप्पा सोडायला नाही येत तू? येते. यांना सगळ्याला म्हण बाय बाय, भेटू नंतर बोल. लक्ष घे, खरं सांगते आरती तुला घ्या मी.
मग लक्ष देणारच ना मी.
लक्ष देणार.
हॅलो, तुला चाललंय पप्पा संग सुरतला? हा, सुरतला चालते पप्पा संग? हा हा हा.
नाही नाही बेटा, आता मम्माकडे राहा हा.
हॅलो, सांग. नाही नाही जाडी म्हणा सुरत बोल. हॅलो, तेको कोण आवडता ज्यादा? हाँ हाँ, तेको कोण आवडता? हाँ बोल, सोचू नाही ना. आलो, झोप आली होती तुला? मग सकाळीच उठली होती भावांनो बहिणींनो आजी. सकाळी 7 वाजता उठली, 6 वाजता समजा. तिला म्हणलं चाल मुंबईला जाणे, तर नाही उठत, तयारच नव्हती होत. मग ते जबरदस्ती तयार केलं, मग कसं मग आणलं.
मग तुमच्याकडे राहते, मग कशी येणार?
कशी येणार? हॅलो, थोडा दिवस हा, मग मी तुला घ्यायला येईन ना, आहे ना? हा, पप्पाला चांगलं झालं का पप्पाचं? इथं बी काम लागतं ना, मी काम पाहतो हा एकलं बी. मग तू तर तुझ्या कशी चिमणीला आला आहे ना? मम्मीला परेशान नाही करू हा, हा जास्त परेशान नाही करू हा. हा. आणि मला रोज फोन करायला चालू हा. मम्मी तुला येतं ना फोन लावता? मम्मीचा फोन घ्यायचा आणि मला फोन लावायचा. लावशील ना? हा, कसं लावशील? मला रोज फोन यायला पाहिजे तुझा. तेरे को पप्पा की याद आएगी? हाँ, अरे यार आएगी तेरे को याद? हम्म? अरे आलो. हाँ, किती आएगी सांग. असं जा. तू चालते पप्पा संग? हा हो. हॅलो, मम्मीला परेशान नाही करू हा. हा हा, मी येईन लवकरच ना. हा येशील ना? देखो पप्पा की याद आएगी? हाँ हाँ आएगी मग.
तुझा
मला नाही
हा.
आलो, सांग ना, सांग.
कुठे लब्बड?
अरे, तुला यायचंय बेटा सुरतला. पटापट धुंड, मम्मीला लब्बल धुंडून दे पटापट. तयार होते ना तू. चला, लवकर लवकर धुंडून दे. पाय, असं बोलायचं असतं प्यारनं.
मम्मी काय तुला वरडून बोलते काय?
मग.
कुठे ठेवलं तू केस?
आलू? आलू?
हे हातावरतीच आहे.
अय, आलू.
ये.
<laughs> आलो.
अगं या ना इकडे लवकर.
आरो, मम्मी वरडून बोलते ना, दाखव, मी करतो आणि.
अगं या.
दाखव दाखव.
राहू दे आता, फटाफट करू दे, म्हणजे ट्रेन सुटून जाईल.
आरू, मम्मी तुला वरडून बोलती? हा आरू, अय आरू, अय आलो, मम्मी तुला ओरडून बोलती? नाही बोलत? तुला मारलं ना, मला फोन करून सांगा. तुला मम्मीनं मारलं तर मला फोन करायचा.
काय करणार आहे?
काय करणार म्हणजे? बरोबर लक्ष द्या आरते, खरंच तू.
बरोबर लक्ष दे म्हणजे?
मग कसं आहे असं ते?
काय काय, मी तुझ्या लक्ष देत नाही? ऐ, तुझ्यावरती लक्ष देत नाही?
हे मारती ना अरे तुला मारती?
असं कसं? ओ बाप.
तुला मारती नाही? खरं खरं सांग, मारती ना?
तू मारणारच ना मी थोडंफार चुकीचं काम केलं तर, है ना रू? हा.
हा, अरे अरे, सुरतला या नाही आपलं तुला मला सांगा. आता बोल बोल. आता तू पण येते ना. आता बोल म्हणा, जाय आता मी कलीन म्हणा. बोल, घाबरणे का नाही मम्मी को? हा, घाबराचं बेटा हा.
मग घाबरेल नाही तर मग काय पण कामं करेन ती.
काय काम कर?
माहिती आहे, मम्मी काय बोलणार नाही. लाडाने वाया घालवली पोरीला.
हॅलो, हा हा हा, पप्पान लाला ना वाया घालवले तुला. हेलो, तेरे को सबसे ज्यादा कौन प्यार करता? हाँ, हम दोनों सबसे ज्यादा. अबे, सबसे ज्यादा.
बघितलं का?
अ.
दोघांना प्रेम करते यार ती, है ना बेटा? है ना लेका?
मग पप्पाच्या मागं काऊन लागली तू? जाय आता, मी चाललो, जाय. जाऊ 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 मग, जाऊ जाऊ.
मग तिला माहिती आहे, मी केस करताना आवडत नाही की असं हल्लेलं, म्हणून ती काय बोलत नाही. बाय बेटा.
बाय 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 बाय. अरे आलो आहे की.
सांभाळून जा जावा.
Bye bye.
जातोय, बोरिवली स्टेशनला आहे, जात आहे.
पप्पाला पा.
Golden Temple Mail कुछ ही समय में प्लेटफॉर्म क्रमांक 6 पर आ रही है. May I have your attention, please? 129.
चला मग आता बाय बाय करा, बाय बाय, बाय बाय करा. हॅलो.
आगन कठीण तो बाहर निकल गया पहले बोगी में ही हो.
हा अरे मम्मीला परेशान नको करू. हा हा, बाय बाय. हा, बाय बाय.